नमस्कार मित्रांनो, माझं नाव कौशल भोसले. मी एक मराठी उद्योजक आहे. माझं KB कलेक्शन नावाने नावाने कपड्याचे दुकान आहे पुण्यामध्ये. दोन शॉप्स आहेत माझे, एक आहे कोथरूडमध्ये आणि एक आहे सिंहगड कॉलेजमध्ये. मित्रांनो, ही व्हिडिओ मी फक्त आणि फक्त आपल्या मराठी उद्योजकांसाठी काढतोय. असंच मला सुटलं म्हणून मी काढतोय मित्रांनो व्हिडिओ. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं टायटल असं असणार आहे, मराठी माणसा उठ, जागा हो आणि उद्योजक बन. तर मित्रांनो, आजकाल महाराष्ट्रामध्ये मराठी उद्योजक मार्केटमध्ये उतरून उद्योजक होणं आणि उद्योगधंदा ओपन करणं ही काळाची गरज आहे. मी कुठल्याही प्रकारचा ब्लॉगर नाही आहे. मी आज सहज एक व्हिडिओ काढतोय. मला असंच सुचलं वा वाटलं मला काढावं असं, म्हणून मी यूट्यूबला व्हिडिओ काढतोय. तुम्हाला आवडलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, मी व्हिडिओ यासाठी काढतोय, मी एक युवा उद्योजक आहे आणि मी जे उद्योजक झालोय ते खूप शून्यातून झालोय आणि मला असंच वाटतं की आपल्या मराठी माणसांनी उद्योजकमध्ये उतरावं, कुठलाही उद्योगधंदा उतरा उतरावं, तो छोटा असो मोठा असो, कुठलाही व्यवसाय हा छोटा मोठा नसतो, कुठल्याही व्यवसायामध्ये कमीत कमी उतरावं, त्याने ते पाऊल टाकावं, त्यासाठी मी हा व्हिडिओ काढतोय खास करून. तर या व्हिडिओचं आजचं टायटल असणार आहे, मराठी माणसा जागा हो, उठ आणि कुठल्याही उद्योग उद्योजक व्हा, कुठलाही उद्योगधंदा करा आणि उद्योजकतेला लागा. ही आजकालच्या महाराष्ट्राची खूप मोठी काळाची गरज बनलेली आहे. तुम्ही आज पाहताय यू पीवरनं, बिहारवरनं, मी त्या लोकांना नावं ठेवत नाही. आपल्या लोकांना करायची तर ते थोडंसं घाबरतात किंवा त्या गोष्टीचं त्यांना लाज वाटत असावी कदाचित, म्हणून हे लोक आज बाहेर न येऊन आपल्या इथं राज्यामध्ये छोटा मोठा व्यवसाय करतात. अगदी पानपुरी म्हणा, कुठलीही गोष्ट घ्या. आज मी कुठलीही वस्तू आणायला गेलो ना तर सगळीकडे बाहेरची लोकं भरलेली आहेत. आपला मराठी माणूस आहे कुठं नेमका? तर मित्रांनो, माझं हे म्हणणं आहे तुम्हाला की उठा, उद्योजक व्हा, जागे व्हा. आपल्या घरची परिस्थिती अशी आहे की आपल्याला पहिल्यापासून शिकवण्यात येतं की हो तुम्ही उद्योजक बनू नका, कुठली तरी चांगल्या कंपनीत कामाला जा, नोकरी करा. तर मला असं म्हणायचं आहे, नोकरी करा, अवश्य करा, काय अडचण नाही. ज्याची परिस्थिती गरीब आहे, ज्याची परिस्थिती शून्यातून आहे, त्यांनी आधी नोकरी करा, नोकरीत उतरा आणि नोकरीमधनं थोडाफार पैसा जमा करा आणि छोटा मोठा का होईना बिझनेस चालू करा. कारण कसं आहे, आज तुम्ही जर बिझनेसमध्ये उतरला तर हे लोकांचं तुमच्याकडे कामाला ठेवता येईल अशा पद्धतीचे तुम्ही बनताल. तर तुम्ही उद्योजक, लोकांना कामं ठेवणारे उद्योजक बना. लोकांकडे कामाला जाण्यापेक्षा तुम्ही लोकांना कामाला ठेवा. भरपूर कस्ट कस्टमर तुमच्याकडे फुटफॉल वाढवा, तुम्ही उद्योगधंदे छोटे मोठे काढा. कोणी चहाचा, आपल्या मराठी उद्योजकाचा प्रॉब्लेम हा आहे, एक तर धंद्यात उतरला उतरत नाही लवकर, कारण तो उतरण्यासाठी खूप घाबरतो. आणि जर उतरला ना तर एकच धंदा पकडून सगळेचे सगळे त्याच धंद्यात घुसतात. तर मित्रांनो, असं करू नका. मार्केटचा सर्वे करा, कुठल्या धंद्यात काय कमतरता आहे, कुठला धंदा कु कुठला नाही आहे, कुठला आहे, त्याचं थोडंसं स्टडी करा. जो धंदा नाही आहे तो धंदा टाका ना, ते तुम्हाला जास्त प्रॉफिट होईल. एक धंदा टाकला का सगळ्यांनी तेच धंदा टाका सुटतात, तसं करू नका मित्रांनो. सर्वात प्रथम पहिली पायरी कुठली आहे तर धंद्यात उतरा, जे होईल ते होईल, पुढचं पुढं होईल. पैसे नसतील कुठं नाही अरेंज करा, काही करा, घरचं सोनं नाणं गहाण ठेवा थोड्या दिवसासाठी, मित्रांकडनं पैसे घ्या, धंद्यात उतरा.
माझी कळकळीची तुम्हाला हीच विनंती की तुम्ही मराठी माणसांनी धंद्यात उतरलं पाहिजे. कारण की मराठी माणूस जर धंद्यात उतरला, कोण म्हण कोण म्हणतं की मराठी माणूस धंदा करू शकत नाही? शंभर टक्के धंदा करू शकतो, फक्त जिद्द पाहिजे. एक लक्षात ठेवा, मी सुद्धा धंद्यात उतरलो त्यावेळेस माझ्याकडे काही नव्हतं. मी अक्षरशः माझ्या दुध-, दुधाची लाईन सकाळी पहाटे पाचला उठून दुधाची लाईन चालू करायचो. चालू करून कष्ट, खूप कष्ट केलेत. कष्टाचा पर्याय नाही, कष्टाला पर्याय नाही. कष्ट करायची ताकद असेल त्यानेच धंद्यात उतरायचं, त्याने नाही तर उतरायचंच नाही. तुम्ही म्हणत असाल मी धंद्यात उतरलो, बसलो, साहेब झालो, हे नाही, तसं चालणार नाही. तुम्हाला धंद्यात उतरावं लागेल. अगदी तुमची फरशी साफ करण्यापासून सगळं तुम्हाला करावं लागेल. स्टार्टिंगला कोणीही तुम्हाला एवढा पैसा देत नाही, तुम्हाला तुमचं कष्ट करणं आहे. आणि मुळात तुम्ही तुमचं सक्षम बनण्यासाठी धंदा करा. कोणी म्हणतंय म्हणून करू नका, कोणाला दाखवायसाठी करू नका अजिबात. तुम्ही तुम्हाला स्वतःला काहीतरी एक बनायचंय म्हणून करा. नोकरी हा पर्याय सेकंडरी ठेवा, नोकरी करा असं मी म्हण-, नोकरीला चुकीचं म्हणत नाही, नोकरी पण तितकीच चांगली आहे. फक्त कसं आहे की तुम्ही धंद्यात उतरा, हे माझं म-, पहिलं मत आहे मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, उतरायचं असेल तर जिद्द ठेवा, पेशन्स ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं पेशन्स आहे. तुम्ही धंद्यात लगेच तुम्हाला तूप करून रुपये येणार नाहीये. तुम्ही धंद्यात उतरल्यानंतर कमीत कमी तुम्हाला वर्ष दोन वर्ष तुम्हाला पेशन्स ठेवून तो धंदा स्टेबल, स्टेबल करणं आहे एका जागेवर, एका जागेवर स्टेबल करा आणि मगच तुम्ही तो धंदा पुढे रन करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एवढंच सांगेल की मराठी माणसा जागा हो आणि उद्योगधंद्यामध्ये पदार्पण करा, उतरा, कसलाही धंदा करा, छो-, छोटा मोठा कुठलाही धंदा करा, पण धंदा करा. ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. कारण की उद्योग क्षेत्रात जर आपण पाय ठेवला ना तर भरपूर गोष्टी साध्य होतील. तुम्ही ऑटोमॅटिकली तुमच्या लांके रांकेला लागता आणि तुम्ही अजून चार लोक कामाला ठेवता आणि ते चार लोकांच्या घरी घर चालेल तुमच्यामुळे. तर भरपूर गोष्टी आहेत, तर नक्की याचा विचार करा. आणि माझी ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की आवर्जून कमेंट करून सांगा. मित्रांनो, नक्की मी सांगितलेल्या गोष्टींचा विचार करा, वेळ घ्या, काही हरकत नाही, समजून सांगा. आणि माझी ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की शेअर करा तुमच्या प्रियजनांपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत, की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही कमेंट करून मला सांगा की ही व्हिडिओ तुम्हाला आवडली. आणि मला अजूनही काय असेल तर सांगा, तुम्हाला कुठला व्हिडिओ, समजा ही व्हिडिओ बनव की तू बिझनेस कसा करायचा, काय करायचा, शून्यातनं विश्व कसं कमवायचं, किंवा काय एक्स वाय झेड कुठल्याही गोष्टी असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्की त्याच्यावर व्हिडिओ बनवेन. नेक्स्ट व्हिडिओ मी तुमची कमेंट आल्यानंतर मी त्याच्यावर व्हिडिओ बनवेन, शंभर टक्के व्हिडिओ बनवेन. पण मराठी माणसांनी उद्योजकतेमध्ये उतरलंच पाहिजे शंभर टक्के. कुठल्याही गोष्टीची मदत असू द्या, आपण एकमेकांना सहाय्य करू आणि मराठी माणसं उद्योजकतेमध्ये उतरा. तर धन्यवाद. ही एवढंच बोलून मी माझी व्हिडिओ संपवतो. नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.